माझ्या दान केली नाही, माझ्या तुकोबारायांनी संपत्ती दान केली. एवढी संपत्ती दान करणारे तुकोबाराय, एवढी संपत्ती दान करणारे माझे तुकोबाराय भक्ती करतात, पण कोणत्या देवाची? फक्त पांडुरंग परमात्म्याची. एक गवा मी विठोबाचे नाम, आणि का काम नाही आता. ओ पंढरीची वारी आहे माझे घरी. तुकोबाराय इतरांबद्दल कधी बोलत नाही. तुकोबाराय स्वतःचा अनुभव विश्वाच्या पटलावर मानतात, म्हणून तुकोबाराय म्हणतात पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थवर. इतर कोणत्याही देवाची भक्ती तुकोबाराय म्हणतात मी करत नाही. कारण का, ती जर मी केली तर ती मला कडू लागेल, कडू लागेल. आपण गोड खातो की नाही? शुद्ध तुपातला सात्विक शिरा खातो आपण. कसा लागतो बोला की, मी देणार नाही तुम्हाला, पण बोला की, बोला. गोड लागतो, गोड लागतो, गोड. आपल्याकडे मुगाचा शिरा बनवतात शुद्ध तुपातला, कसा लागतो?